नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाचे तब्बल आठ खासदार निवडून आले आणि अशातच शिरूर लोकसभा मतदारसंघ हा देखील महाराष्ट्रभर चर्चेत राहिला होता. आणि याचं कारण म्हणजे अभिनेते डॉक्टर डॉक्टर अमोल कोल्हे हे यांनी शिवाजी आढळराव पाटील यांचा दारुण पराभव करत आपला विजय त्या ठिकाणी मिळवलेला आहे. आणि या विजयाची नक्की समीकरणं कशी होती, त्याचं कारण काय होतं, याच निमित्ताने आपण काही पत्रकारांशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत काही ज्येष्ठ पत्रकार आहेत, आपण त्यांच्याशी या संपूर्ण जी निवडणूक झाली या निवडणुकीचा आढावा देखील त्यांच्याकडून आपण घेणार आहोत. सुरुवातीला आपण प्रश्न विचारत, सर सर्वात प्रथम तुमचं स्वागत आहे. काय सांगाल एकंदरीत की आता जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये शिवाजी आढळराव पाटील यांचा पराभव देखील झालेला आहे, एकंदरीत काय काय समीकरणं होती, कशा पद्धतीने एकंदरीत ही निवडणूक पार पडली?
नमस्कार. आपण लक्षात घेतलं पाहिजे की विजय हा कधीही शाश्वत नसतो आणि पराभव हा कधीही अंतिम नसतो. आणि त्यातही हा तर जो विषय आहे हा तर राजकीय आहे. राजकारणात तर सद्यस्थिती पाहिल पाहिली किंवा यापूर्वीच्याही काही गोष्टींचा अनुभव घेतला असता असं दिसून येतं की राजकारणात काहीही स्थिर स्थावर नाही आहे, शाश्वत नाही आहे. त्यामुळं हा जो आजचा शिरूर लोकसभेचा जो विषय विजय आहे अमोल कोल्हे साहेबांचा, तर याला सर्वात महत्त्वाची झालर म्हणजे पवार साहेबांची जी सुप्त लाट निर्माण झाली होती राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या उभ्या फुटीनंतर, तर त्याचा एक मोठी त्यांना दिलासा मिळालेला आहे. आणि कागदावर तुम्ही आपण सर्वांनीच पाहिलं, सर्वच पत्रकारांनी अंदाज लावले होते किंवा जो कागदावरचा जो विजय होता तो साहजिकच आढळरावांच्या बाजूने होता, कारण पाच आमदार त्यांच्या बाजूने होते या मतदारसंघातले आणि एक आमदार हे अमोल कोल्हेंच्या बाजूने होते. परंतु म्हणतात ना, सुप्त लाट ही लाटच असते. ही लाट कुठल्याही बंधारे, नदी नाले ही ओलांडून अगदी तोडून ती जाते, तशीच ही पवार साहेबांची सुप्त लाट होती. शंभर टक्के या विजयामध्ये अमोल कोल्हेंच्या त्यांचा त्यांच्या कर्तृत्वाचा म्हणा किंवा त्यांच्या नेतृत्वाचा किंवा त्यांच्या वक्तृत्वाचा निश्चित सहभाग आहे, परंतु यात जे मुख्य श्रेय जे आहे ते पवार साहेबांनाच द्यावं लागेल. आणि आपण महाराष्ट्रातही पाहिलं, अनेक ठिकाणी आपणच सांगितले, राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे आठ खासदार निवडून आले, तर त्या सर्वांचं जर विश्लेषण केलं तर ते विश्लेषण भल्या भल्यांना थक्क करणार आहे आणि भल्या भल्यांना घरी पाठवणार आहे. आजचा जो विजय अमोल कोल्हेंनी मिळवला आहे, निश्चितपणे अमोल कोल्हे साहेबांचं या मतदारसंघातलं स्थान निश्चित करणारा हा विजय आहे. एक दूर दूर दृष्टीचं राजकारण म्हणा किंवा एक समा राजकारणावर एक लांबचा परिणाम करणारा हा विजय आहे निश्चितपणे, आणि एक अमोल कोल्हेंचं स्थान भक्कम करणारा हा विजय आहे. आता या लोकसभेच्या निकालाने विधानसभेच्या याच्यासुद्धा आपण विचार केला तर हाच ट्रेंड पवार साहेबांच्या सुप्त लाटेचा म्हणा किंवा पवार साहेबांच्या लोकप्रियतेचा म्हणा किंवा त्यांना पक्षफुटीमुळे मिळालेल्या सहानुभूतीचा म्हणा, हाच ट्रेंड कायम राहिला तर विधानसभेलाही याच निकालाची पुनरावृत्ती होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं आजचं तरी वातावरण आहे.
नक्कीच या ठिकाणी सांगितलं आहे की विधानसभेला देखील असं काहीसं चित्र जर ह्याच पद्धतीने राहिलं तर चित्र एक काहीसं वेगळं आपल्याला पाहायला मिळेल. एकंदरीत या ठिकाणी आपल्यासोबत पुढारीचे अभिजित आंबेडकर आहेत, आपण त्यांच्याशी विचारूया त्यांना प्रश्न. दादा, काय सांगाल, एकंदरीत पाहायला गेलं तर डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध ही तशी निवडणूक आढळराव नव्हतीच, ही निवडणूक राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच आपल्याला पाहायला मिळाली. एकीकडे मंत्री होते आणि दुसरीकडे एक शेतकरी पुत्र असं वेळोवेळी अमोल कोल्हेंनी भाषणात देखील म्हटलेलं आहे. काय सांगाल?
प्रथमतः बाराकोर साहेबांनी सांगितलं ते बरोबर आहे की पवार साहेबांची जी सुप्त लाट राज्यात होती तिचा परिणाम या ठिकाणी दिसला. मात्र फक्त लाट लाट ही हाच प्रकार नसून यामागे अनेक गणितं कोल्हेंच्या मागे आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर मागच्या वेळेस जसा आढळराव यांना दगाफटका झाला की जातीच्या समीकरणावरून, तो फॅक्टर ह्यावेळेससुद्धा कोल्हेंच्या बाजूने होता. शिवाय मुस्लिम समाज हे प्लस होते, त्याच्यामुळं त्यांना कमीत कमी दोन लाखाच्या पुढे त्यांचं मत त्यांना मतं हे करायची होती, कोल्हेंना चालू करायची होती. मात्र आढळरावांना शून्यापासून चालू करायचं होतं, हा एक प्लस पॉईंट होता. आणि बघितलं तसं तर मागील पाच वर्षात कोल्हेंनी शिरूर लोकसभा मतदारसंघात तसं ज्या त्यांचं येणं कमीच झालं, म्हणजे त्यांनी काही फार लक्ष दिलं नाही. हे त्यांचा आरोप जो होता तो एक काही प्रमाणात खरा होता की त्यांनी या मतदारसंघात लक्ष दिलं नाही. मात्र शिवाजी आढळराव पाटलांनी जो राष्ट्रवादी प्रवेश केला तो सुद्धा काही जणांना रुचला नाही किंवा पटला नाही, कारण वीस वर्ष आढळराव यांनी राष्ट्रवादी विरोधात संघर्ष केला. अनेक संघर्षात राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना त्यावेळेस असा वाद खेड, जुन्नर, शिरूर, आंबेगाव सगळीकडे झालेला आहे. त्यामुळे तो एक त्यांना आढळरावांना फटका बसला. आणि तसं आढळरावांनी शिरूर शहर असू द्या, तालुक्यात असू द्या, भरपूर विकास निधी आणला. मात्र त्याबरोबरीने शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार यांनी सुद्धा शिरूर शहरात आणि हवेलीत जो म विकास कामे आणली त्याचा फायदासुद्धा अमोल कोल्हे यांना झाला, एवढं मला वाटतं.
आताचा जो आता जी निवडणुकीचा जो निकाल लागलेला आहे, या निवडणुकीच्या निकालानंतर काही महिन्यातच आता विधानसभेची देखील निवडणूक होणार आहे, ह्याचाच परिणाम कुठे विधानसभेवरती जाणवेल?
परिणाम म्हणजे आता कोल्हेंना मताधिक्य आहे सव्वीस हजाराच्या पुढे, तर मागच्या वेळेसारखंच यावेळेसुद्धा अशोक पवार यांना बेनिफिट आहे. म्हणजे आजही भाजपकडं त्यांच्याविरोधात ठोस उमेदवार नाही आहे आजच्या परिस्थितीला, भविष्यात सांगू शकत नाही, पण मात्र आजच्या परिस्थितीला अशोक बापू यांचा विजय जवळजवळ म्हणजे त्या दृष्टीने हा निश्चित आहे, म्हणजे आजच्या परिस्थितीला. कारण समोर उमेदवारही नाही आहे एक चांगला, आणि ट्रेंडनुसार जर पवार साहेबांची लाट आणि जर मताधिक्य पाहिलं तर अशोक पवार हे सहज निवडून येतील असं चित्र आहे.
काहीसं चित्र या ठिकाणी यांनी शिरूर हवेलीचं देखील सांगितलं आहे. काय सांगाल, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ संघ आहे आणि त्यातले पाच आमदार हे अजित पवार गटामध्ये आहेत आणि एकच आमदार ह्या शरदचंद्र पवार गटामध्ये आहे. एकंदरीत ते लो विधानसभेचं हे आता जो विजय मिळवला शरद पवार गटाने, तर ह्याचाच पुढे परिणाम जाणवेल का तसा पुढे?
नक्कीच तशी परिस्थिती सध्या तरी आहे. पाच आमदार ज्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे होते आणि उरलेले एक आमदार अशोक पवार हे जे शरद पवार गटाकडे होते, याचा परिणाम मोठा परिणाम झाला. राष्ट्रवादी पक्षात फूट पडली, त्याचा परिणाम संपूर्ण मतदारसंघावर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात झाला. त्याचबरोबर शिवसेनेत फूट फूट पडली, त्याचाही परिणाम मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. आणि या शिवसेनेचा जो मतदार आहे, जो नेहमी आढळराव पाटील यांच्यासोबत राहिलेला मतदार आहे, तो मतदार देखील यावेळेस कोल्हेंबरोबर गेला. खेड असेल, जुन्नर असेल, आंबेगाव असेल, या भागातला मोठा शिवसेनेचा मतदार जो आहे कायमस्वरूपी आढळरावांबरोबर असलेला, तो मोठ्या प्रमाणात कोल्हेंना अटॅच झाला. डॉक्टर कोल्हेंचा विजय त्यामुळे आणखी सुखकर झाला. याच याच भागात म्हणजे शिरूर असेल, जुन्नर, आंबेगाव आणि खेड या परिसरात ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात शरद पवारांची लाट होती. त्याचबरोबर शिवसेनेची देखील मोठ्या प्रमाणात मतदारांच्या मनामध्ये आढळराव पाटील ज्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर गेले त्याबरोबर त्या विरोधात एक सुप्त लाट, विरोधाची लाट होती. आणि ह्या राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर आढळराव पाटलांना त्या राष्ट्रवादीतल्या स्थानिक कार्यकर्त्यांशी संगनमत करता शक्य नाही झाले. जेवढ्या ज्या प्रमाणात जुळवून घेणं पाहिजे होतं, अपेक्षित होतं, त्या प्रमाणात जुळवून घेता आलेलं नाही. त्यामुळे हा मोठा फटका आढळराव पाटलांना बसला. आणि तोच हाच जर ट्रेंड राहिला, अभिजित तसं म्हणतात तसं, हा जर ट्रेंड राहिला तर भविष्यात शरद पवार गटाला किंवा राष्ट्रवादी congress शरद पवार पक्ष या पक्षाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विजय मिळू शकतो विधानसभेत देखील.
नक्कीच. या ठिकाणी पाहिलं असेल तर तीनही पत्रकारांनी विश्लेषण देखील केलेलं आहे की आताची जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये विजय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा देखील झाला असेल तर असंच जर काही परिस्थिती पुढे राहिली तर विधानसभेला देखील असंच चित्र, काहीसं वेगळे चित्र आपल्याला पाहायला देखील मिळेल असं या पत्रकारांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. Pramod Lande, news state Maharashtra, Shirur, Pune.